श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी भरपूर आहेत, करोडांनी लाखोनी करोडांनी स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहेत, पण खूप लोकांना माहीत नाही. जेव्हा आपण आता हे स्वामी चरित्र सारामृत ही जे पोथी आहे, या श्री स्वामी चरित्र सारामृत याची संपूर्ण माहिती ही कोणी लिहिली, कधी लिहिलेली आहे, या श्री स्वामी समर्थ सारामृत याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती स्वामीच्या केंद्रामध्ये दिलेली आहे. तर ही आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत जी पारायणाची ही पोथी आहे, या पोथीबद्दल सर्व इतिहास प्रत्येक सेवेकराला कराला माहिती आहे असं नाही, पण ज्या ज्या सेवेकराला माहिती आहे खूप चांगलं, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही माहिती मी आज घेऊन आलेली आहे की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथ रचयिते आणि श्री विष्णू बळवंत थोरात यांचा संक्षिप्त परिचय व ग्रंथाचे या ग्रंथाचे महत्त्व मी सांगणार आहे, या पोथीचे महत्त्व सांगणार आहे, ही पोथी कशा कोणी तयार केलेली आहे हे सांगणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी चरित्र सारामृत ही जे पोथी आहे का याचं महत्त्व मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया की श्री विष्णू बळवंत थोरात यांचा जन्म कोकणामधील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील पालशेत गावात झाला. त्यांच्या आईचे नाव श्रीमती पार्वतीबाई व वडिलाचे नाव बळवंतराव थोरात होते. ते पर ते ब्राह्मण जातीमधून चित्तपावन कुळातील होते. ते व्यवसायाने शिक्षक होते. त्यांची पदस्थापना कोपरी या गावात सहशिक्षक म्हणून झाली होती. त्या गा त्याच गावात शंकरशेठ नावाचा एक मारवाडी वाणी राहत होता. ते श्री विष्णू बुवावर खूप प्रेम करत असे असत. ते कोपरी येथे असताना त्यांची श्री विष्णू बुवा थोरात यांना आपल्या मदतीचा हात दिला आणि एकदा त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती झाली आणि त्यामुळे ते श्री अक्कलकोट महाराजांची नित्यपूजा करू लागले. त्यांना एकदा असे वाटले की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल खूप काही ऐकलं आहे, पण त्यांचं चरित्र मात्र पूर्णपणे ऐकलेलं नाही. तेव्हा त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र श्रवण करण्याची खूपच इच्छा झाली. त्यांनी श्री विष्णू बुवा थोरात यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र लिहिण्याची एक विनंती केली व पुढे असेही बुवांना म्हटले की ह्या पवित्र कार्यासाठी जी काही आर्थिक मदत लागेल ती मी देईन. त्यांनी बुवांना दिलेल्या वचनानुसार त्यांना महाराजांची पोथी लिहिण्यासाठी यथोचित सहायता केली. अशा प्रकारे शके अठराशे एकोणीसला वसंत ऋतूमध्ये चैत्रवदे त्रयोदशीला वार गुरुवार पंधरा एप्रिल पंधरा तारीख पंधरा महिना चौथा आणि अठराशे सत्त्याण्णव या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तयार झाला. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी नित्यसेवा व उपासनेच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा एक छोटासा ग्रंथ आहे. आणि हा ग्रंथा ग्रंथातील ह्या ग्रंथातील दररोज तीन अध्याय सात दिवस जर वाचन केले तर एकवीस अध्यायाचं पारायण केवळ सात दिवसामध्ये होऊ शकते. जे स्वामी महाराजांचे भक्त एक उपासक आहेत त्यांनी जर ठरविले की दररोज एकवीस अध्यायाचे पारायण करावे तरी ते शक्य होऊ शकते, कारण ह्या छोट्या खाणी असा पवित्र ग्रंथ आहे. आणि आपल्या अनन्य श्रद्धेने व मनाने या प्रासादिक ग्रंथाचे वाचन किंवा पारायण केल्याने तसेच संकल्पित एकशे आठ पारायण केल्याने सर्व प्रकारच्या समस्याचे निरसन होते असा प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे, प्रत्येक भक्ताचा विश्वास आहे आणि प्रत्येक सेवकाला हा अनुभव आलेला आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत प पहिल्या अध्यायामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की श्री विष्णू बळवंत थोरात विरचित श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पहिला अध्याय मराठी आणि गद्य अनुवाद प्रस्तुत करताना मी सर्वप्रथम या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात यांना वंदन करतो. आणि या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात हे सर्वप्रथम श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार दत्त अवतार यतिवर्य श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज यांना वंदन करतात व पुढे ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ करतात. ते सर्वप्रथम आपल्या सद्गुरूंना वंदन करतात. त्यानंतर ते जगत चालक भगवान श्री विष्णू देवतेला नमस्कार करतात व त्यांची स्तुती करतात व म्हणतात की त्यांनी धारण केलेली शस्त्रे, आयुधे, वाहन यांचे गुण वर्णन करण्यास वेदसुद्धा असमर्थ आहेत. त्यांना विनंती करतात की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे लेखन निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर ते विद्येचे विद्येची देवता ब्रह्माकुमारी शारदा आपले गुरुवर्य, माता, पिता व यांना मनापासून वंदन करून हा हा ग्रंथ पूर्ण हो अशी याचना करतात. त्याचबरोबर विष्णुबुवा त्रिगुणा त्रिगुणात्मक त्रिमूर्ती असले भगवान श्री दत्तात्रेय यांचे वंदन करून व त्यांना समज स्मरून विनंती करतात की ह्या कलियुगात धर्मवासना ही विकोपास गेलेली आहे, तिला आपल्या मूळ तत्वावर येऊ दे. ते पुन्हा पुढे भगवान श्री दत्तात्रेयाची महा महती गुणगान करतात व कवी व्यास, वाल्मिकी ऋषी, संत तुकाराम महाराज इत्यादी संत महामुनी ऋषी यांचे ही वंदन व गुणागान करून हा ग्रंथ तडीस जावो ही प्रार्थना करतात. ते पुढे म्हणतात की माझ्याजवळ ग्रंथ निर्मितीचे सामर्थ्य नाही, ते समस्त देवी देवता, साधू सज्जन, सत्पुरुष व अनेक संत यांचीही करुणा भागतात व त्यांना आशीर्वाद मागून माझ्या हातून हा ग्रंथ निर्मितीचे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे अशी विनंती करतात. आता येथे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील पहिला अध्याय सुफल संपूर्ण होत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मराठी अनुवाद लेखक व प्रस्तुती. आणि ही जी आहे तर वामन रूपराजी वानवारे, म्हणजे ही जी माहिती आहे ही कोणी लिहिलेली आहे, कशी लिहिलेली आहे, किती देवी देवतांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि एक ते एकवीस अध्यायापर्यंत हे रोज एक पारायण पण करू शकता. हा पवित्र ग्रंथ आहे आणि जो कोणी करेल त्याच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ महाराजाच्या कृपेने ही माहिती मी खूप कळकळीनं वाचून दाखवलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.